छोटे गावरान टोमॅटो येतं, याची भाजी कशी बनवायची ते पाहूया. टोमॅटो मी घरचे येतं, इथं झाड बगीच्यातच एक झाड होतं, त्या झाडाचे मी टोमॅटो तोडून आणलेले आणि ताजे येतं, ते स्वच्छ धुवून घेतलेले येतं. कढीपत्ता, कांदा कापून घेतलेला आहे. ह्या वाळलेल्या तीन मिरच्या घेतल्यात, लसूण सोलून घेतला, मीठ, शेंगादाणे भाजून घेतलेले येतं, जिरे, मोहरी आणि हळद घेतलेली आहे. लसूण, मिरच्या आणि शेंगादाणे थोडेसेच टाकायचे, ते पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. हे पहा, पूर्ण बारीक वाटून घेतलेलं आहे. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं, मोहरी टाकायची, मोहरी तर तडली की जिरे टाकायचे, लगेच कांदा टाकून द्यायचा. कांदा छान असा परतून घ्यायचा, कलर बदलला पाहिजे, थोडासा गुलाबी पण झाला पाहिजे, कारण भाजीची टेस्ट पण छान लागते. असा तो असा हलवत राहायचा दोन मिनिटांसाठी. कांदा गुलाबी कलरवर झालेला आहे, यात कढीपत्ता टाकून घ्यायचा, तो पण असा हलवत राहायचा. थोडीशी हळद टाकायची, मिरची, लसूण आणि शेंगदाणे वाटलेले येते ते पण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. हे एक मिनिटासाठी असं छान असं हलवायचं, तेल सुटेपर्यंत याला छान असं हलवत राहायचं. मसाला पण छान परतला जातो. यात हे टोमॅटो धुतलेले तर हे याच्यामध्ये टाकून द्यायचे. हे टोमॅटोची भाजी पण करू शकतो किंवा आपण जेवण वगैरे करतो किंवा टाइमपासला पण हे तसे पण खाऊ शकतो. यात लगेच वरतून मीठ टाकून घ्यायचं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. हे छान परतून द्यायचे असे. ह्या टोमॅटोची भाजी खायला पण खूप चविष्ट येतं. हे टोमॅटो शक्यतो गावाकडेच मिळते तर पाहायला. शेत जे शेत असतं ना आपलं, त्याच्या कडेला बांधावर याचे झाडं येते. मिक्सरचं भांडं धुवून याच्यात टाकून द्यायचं पाणी.
तुम्हाला जर घट्ट असेल पाहिजे असेल तर कमी पाणी टाकायचं आणि रशाची करायची असेल तर थोडंसं जास्त टाकायचं, पण शक्यतो ही पातळच भाजी छान लागते. आता याला दोन मिनटासाठी शिजून द्यायचं. भाज भाजीसुद्धा छान उकळलेली आहे आणि टोमॅटो पण शिजलेले आहेत. हे पहा लगेच दबते. तर ही भाजी खूप चवीची झालेली आहे, तुम्ही नक्की करून पहा. ह्या गावरान टोमॅटोची भाजी बनवली आहे, तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका.